बोलणार आहे तो फक्त माझाच नाही तर आपल्या सर्वांच्या हृदयाचा ठाव घेणारा विषय आहे. मराठी असे आमची मायबोली. मराठी आपली शान आहे, आपली भाषा आहे, आपली ओळख आहे, आपली अस्मिता आणि आपली संस्कृती आहे. भाषा म्हणजे फक्त शब्दांची जुळवाजुळव नसते, तर त्या आपल्या मनातील भावना, आपल्या परंपरा आणि आपल्या संस्कृतीचं प्रतिबिंब असतं. आपली मराठी शौर्याची भाषा आहे, प्रेमाची भाषा आहे आणि आत्मसन्मानाची भाषा आहे. ही तीच भाषा आहे जिच्या ओठी हर हर महादेवचा गजर आहे. ही तीच भाषा आहे जिच्या मौशार स्पर्शात बाळा शांत झोप लागू दे असं आईचं अंगाई गीत आहे. ही तीच भाषा आहे जिने इतिहासातील राज्य घडवली आणि रणांगण गाजवले. मराठी ही आपली जडणघडण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या भाषेमध्ये राज्यकारभार केला ही ती मराठी. पु ल देशपांडेंनी ज्या भाषेत आपल्याला हसवलं ही ती मराठी. आणि संत तुकाराम, संत ज्ञानेश्वरांनी ज्या भाषेमध्ये अध्यात्माचं गाणं गायलं ही ती मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या भाषेमध्ये राज्यकारभार केला ही ती मराठी. संत तुकाराम, संत नामदेव, संत रामदास यांनी ज्या भाषेमध्ये आपली अभंग गाथा रचली ही ती मराठी. लोकमान्य टिळक, आगरकर, सावरकर अशा थोर महापुरुषांनी ज्या भाषेमध्ये स्वातंत्र्याची मशाल पेटवली ही ती मराठी. शब्दांचा सो गोडवा अपार, संवादातूनही जिंकू संसार, हीच मराठ्यांची ओळख न्यारी. म्हणूनच माय मराठी अख्ख्या जगात भारी, अख्ख्या जगात भारी. ही तीच भाषा आहे जी जय महाराष्ट्र म्हणून गरजते. ही तीच भाषा आहे जी शेतकऱ्यांच्या तोंडून जय जवान जय किसान म्हणून उमटते. ही तीच भाषा आहे जी कुसुमाग्रजांच्या लेखणीतून विश्वाची माय मराठी म्हणून व्यक्त होते. मराठ्यांची जशी तलवार होती तशी आपली लेखणी होती. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहून संपूर्ण जगाला भक्तीचा मार्ग दाखवला. संत कुसुमाग्रजांनी आपल्या लेखणीने विश्वाची माय मराठी म्हणून तिचा महिमा गायला. आणि अजूनही काही कित्येक कवी, कित्येक संत कवी हे आपल्या मराठीला उच्च स्थानावर नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. आपल्या मातृभाषेला जर आपण जपलं तरच आपली संस्कृती आणि तरच आपली अस्मिता टिकेल. आपण जर आपल्या भाषेला टिकवलं तर आपली संस्कृती टिकेल आणि जर आपण संस्कृती टिकवली तरच आपला समाज टिकेल. जर आपण मराठी बोलायला सुरुवात केली तर मराठी मोठी होईल. जर आपण मराठी लिहायला सुरुवात केली तर मराठी अजरामर होईल आणि जर आपण मराठी वाचायला सुरुवात केली तर मराठी समृद्ध होईल. चला तर मग आज आपण ठरवूया, आपल्या शाळेमध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या समाजामध्ये मराठीचा जास्त वापर करूया. आजकाल सर्व लोक सोशल मीडियावर जास्त राहतात, म्हणूनच सोशल मीडियावर देखील मराठीचा जास्त वापर करूया. आपण आपल्या शाळेमध्ये, घरामध्ये मराठीच वापरूया. आत्ताची जबाबदारी ही आपल्यावर आहे. जर आपण मराठी बोललो, मराठी लिहिली, मराठी वाचली तरच पुढच्या पिढीला मराठीचा अभिमान वाटेल. म्हणूनच मी म्हणते, सूर्य उगवतो तिथे मराठी, चंद्र झळकतो तिथे मराठी. मराठीची पताका फडकू दे, मराठीचा अभिमान वाटू दे, अभिमान वाटू दे.